नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील सायलीची भूमिका अभिनेत्री जुई गडकरी हिने साकारली आहे. जुई गडकरीने काहीच दिवसांपूर्वी लेखिका म्हणून नव्याने सुरुवात करत असल्याचं जुईने सांगितलं होतं. जुई ही कॉकटेल सिरीजसाठी लेखनाचं काम करणार आहे. मात्र यासोबतच ती या वेब सिरीजमध्ये देखील अभिनय करताना आपल्याला दिसणार आहे. सायली आता अभिनेता प्रसाद लिमयेसोबत आपल्याला या सिरीजमध्ये दिसणार आहे, कारण नुकताच प्रसादने शूटिंगचे काही BTS video तसेच फोटो शेअर केले आहेत. त्यामध्ये तो जुई गडकरीसोबत काम करताना दिसणार आहे. प्रसाद आणि जुईला एकत्र पाहून चाहत्यांनी वेब सिरीजसाठी उत्सुकता दर्शविली आहे. त्यामुळे आगामी ही वेब सिरीज पाहण्यासाठी प्रेक्षकांचं लक्ष लागून राहिलं आहे. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री जुई गडकरी आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.